नमस्कार, LOKSANDESH NEWSमध्ये आपले स्वागत. मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.
सोलापूर जिल्ह्यातील अकलूज इथले ज्येष्ठ वकील श्री MG Tamboli वकील यांना जर्मनी इथं विद्यापीठाने डॉक्टरेट पदवी देऊन नुकतंच सन्मानित केले. त्यांच्या या सन्मानानिमित्त राज्यभर त्यांचं अभिनंदन केलं जात आहे. संपूर्ण महाराष्ट्रातील विविध न्यायालयामध्ये, मुंबई, दिल्ली इथं वरिष्ठ न्यायालयात आपली कामाची चुणूक दाखवणारे तांबोळी वकील यांनी अत्यंत गरिबीत आपलं शिक्षण पूर्ण करून वकिली पदवी मिळवली. याचबरोबर सामाजिक राजकीय कार्यात माजी उपमुख्यमंत्री गोपीनाथ मुंडे, विजयसिंह मोहिते पाटील, सुशीलकुमार शिंदे यांच्याशी सातत्यानं जवळीक साधून सामाजिक कार्यातून आपले समाजाची प्रगती करण्याचा प्रयत्न केला आहे. तर मुस्लिम समाजातील गरीब मुलांचं शिक्षण, त्यांचे लग्न करण्याचा त्यांनी सातत्यानं प्रयत्न करून सर्वसामान्य पीडित गरीब मुस्लिमांना समाजाला न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न केला. जवळपास 45 वर्ष वकिली केली असून समाजात एक वेगळी ओळख निर्माण केली. यापूर्वी दिल्ली इथल्या एका सामाजिक संघटनेनं त्यांच्या कार्याची दखल घेत त्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भूषण पुरस्कार देऊन सन्मानित केलंय. दिल्ली इथे एका सामाजिक संघटनेनं त्यांची मानवी हक्क संघटनेच्या केंद्रीय उपाध्यक्ष म्हणून निवड केली. या कार्याबद्दल सर्वत्र त्यांचं कौतुक होत आहे. ठिकठिकाणी विविध संघटनांच्या वतीनं त्यांना सन्मानित केलं जात आहे. LOKSANDESH NEWS सोलापूर प्रतिनिधी शहाजहान अत्तार यांचा रिपोर्ट.